नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. कर्जमाफीच्या आश्वासनावरून सत्ताधारी फिरल्यामुळे किसान ब्रिगेडने आता कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्तीचा आवाज बुलंद करत राबवत असलेल्या शेतकरी कर्जमुक्ती अभियानाचा गुरुवारी तिसरा टप्पा पार पडलाय. या टप्प्याला राज्यभरात न भूतो न भविष्यती असा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून पुन्हा लाखो शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीचे अर्ज प्रशासनाकडे दाखल केले आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी राज्यातील जिल्हाधिकारी, तहसील तसेच विभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांची एकच झुंबड उडाली. दरम्यान आता कर्जमुक्ती घेऊनच हा लढा थांबेल यासाठी संवैधानिक मार्गाचा अवलंब करून किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली मंत्रालयावर मोर्चा काढू आणि प्रसंगी न्यायालयाचे दार ठोठावू असा निर्धार यावेळी शेतकऱ्यांनी बोलून दाखवलाय. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्ज दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांचे जथ्थे पाहायला मिळाले, तर तालुका स्तरावरील तहसील कार्यालयातही अर्ज दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांच्या रांगा लागल्याचं चित्र होतं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या मुद्द्यावर महायुती सरकारने विधानसभा निवडणूक लढली. या मुद्द्यावर मतदारांनी महायुतीला सत्तेत बसवलं, परंतु सत्तारूढ होऊन जवळपास 8 महिन्यांचा कालावधी उलटून गेला असला तरी कर्जमाफीबाबत महायुती सरकार चकार शब्दही काढायला तयार नाही. उलट सत्तेत सहभागी असलेल्या पक्षांच्या म्होरक्यांनी मंचावरून कर्जमाफीला नकार दिला. आम्ही त्या गावचेच नाही असे वागत असल्याने शेतकऱ्यांचा संयम सुटला आणि किसान ब्रिगेडच्या झेंड्याखाली त्यांनी कर्जमुक्तीचे अर्ज भरण्याचा धडाका लावलाय. शेतकऱ्यांमध्ये विश्वासघात झाल्याची भावना निर्माण होऊन त्यांनी किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली राबवण्यात येत असलेल्या शेतकरी कर्जमुक्ती अभियानाला उचलून घेत लढा उभा केलाय आणि आता शेंडी तुटो वा पारंबी, मात्र कर्जमुक्त होऊनच राहू असा निर्धार ते व्यक्त करत होते.